नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका ब्लॉगमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये. माझं तोंड तुम्हाला पडलेलं दिसत असेल. मित्रांनो, विषय असा झाला आहे की मी आलो होतो एका कार्यक्रमासाठी, म्हणजे जरा कार्यक्रम होता एक तर म्हणजे एकदम <clears throat> बाहेरून, बाहेरचा मेन सोडून आतमध्ये खूप एक वाडी आहे, म्हणजे गाव आहे एक उमराठ म्हणून, त्या साईडला आलो होतो मित्रांनो. आणि विषय असा झाला की ती जी गाडी आहे म्हणजे ती माझ्या दादाची आहे. ती गाडी मी घेतली होती आणि ती गाडी आता बंद पडली पावसामुळे, काय समजत नाही. तर मी मागासून ट्राय करतोय, तर माझा दुसरा दादा आहे तो मला न्यायला येतोय आणि आता ही इथे थांबले, कारण आता काय करू नाही शकत, चालू तर होत नाही. तर नंतर बघेन ती, चालू करू आपण नंतर येऊन. आणि आत्ता विषय असा झाला आहे की मी ह्याच्यासाठी बनवतो व्हिडिओ की मी जिथे थांबलो आहे आणि आता चालू आहे सध्या पाऊस, मेमध्येच पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, विषय असा झाला आहे की पाऊस चालू आहे आणि इथे सर्व हिरवळ झाले. तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा मित्रांनो, पूर्ण हिरवळ झाले, एकदम हिरवगार वातावरण आहे, थंड वातावरण आहे. आणि तुम्हाला एका गोष्टीचा आवाज येत असेल, तो म्हणजे तुम्हाला समजला असेल नदीचा आवाज. तर मित्रांनो, ही बघा, ही नदी आहे पाठी आणि एकदम शांत निव्वळ पाणी आहे. इकडे कचरा वगैरे काय नाही जास्त आणि एवढं निव्वळ पाणी आहे की मित्रांनो विषय नाही, एकदम भारी वाटतंय बघायला. मी जातो तुम्हाला तिकडे पुढे जरा थोडंसं हे बांधा घातलेला आहे, तिथे जातो आणि दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, एकदम पूर्ण असं एकदम हिरवगार आहे. आणि हे बघा मित्रांनो, इथे पाणी आहे, साचवलंय म्हणजे साठवलंय. आणि हे बघा, इथे थोडं खोल आहे मित्रांनो, एकदम निव्वळ पाणी, निव्वळ, एकदम निव्वळ पाणी. म्हणजे असे जे खेडेपाडे असतात म्हणजे एकदम ह्याच्यापासून लांब, तिथे कचरा बिचरा अजिबात नसतो मित्रांनो. आणि इथे हे पाणी जे आहे ते बघून मन तृप्त झालं मित्रांनो, म्हणजे काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघा, ह्याच्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवला. ती गाडी बंद पडली तो विषय वेगळा, पण मी ह्याच्यासाठी खास तुम्हाला दाखवलं कारण मी इथे थांबलो नेमका इथेच, हे आहे, थांबलो आहे तेव्हा इथे जिथे गाडी बंद पडले तिथंच नेमका हा विषय होता, म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, हे बघा किती सुंदर आहे. आणि ही जी सुंदरता आहे ती मित्रांनो कोकणातच बघायला भेटते. आपण इकडे कुठे शहरात गेलात काय गेलात तर तिकडे अशा काही गोष्टी बघायला भेटत नाही. ह्या सर्व तुम्हाला ह्या कोकणातच बघायला भेटतील. आणि ह्या कोकणाचा आनंद एक वेगळे आस असते मित्रांनो, जी माणुसकीची असते. तर इकडे पण दाखवतो एक मिनटं. तर मित्रांनो, हे बघा, ते जे तिकडून पाणी येते ते इथे जाते खाली. हे बघा, इकडे एकदम असं कालोख आहे आणि एकदम हिरवळ पण आहे. तर मित्रांनो, विषय असा होता म्हणून मी तुमच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवला छोटासा. हा बघा मित्रांनो, इथे गाडी आहे आणि हे पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो.
एकदम व्ह्यू आहे एकदम मस्त, एकदम म्हणजे शांत वाटते ना मनाला एवढं की काय सांगू मित्रांनो. आणि ह्या जे नद्या आता वाहतात कोकणामध्ये, त्या नद्यांचा जो मनोभाव असतो तो आपल्या हृदयापर्यंत जातो आणि आपलं मन शांत करून टाकतो मित्रांनो. तर त्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवला. आणि आता जरा तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा थोडासा, मी दाखवतो तुम्हाला इकडचा तिकडचा, तो एन्जॉय करा. आणि मग आपण आता बघूया, दादा येतोय मला न्यायला, त्यासोबत घरी जाईन. तर चला तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे दाखवलंच मी याच्यासाठीच खास. आता गाडी बंद पडली तर म्हटलं इथे नेमकं दिसलं मला, चांगलं वाटलं म्हणून मी तुमच्यासाठी शेअर करतोय तुमच्यासोबत. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की like करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. असेच जर कधी माझे अनुभव येतील ते मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर यासाठी नक्की मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी भेटतो तुम्हाला अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.